उद्योगनगरी म्हणून ओळखल्या जाणाऱ्या Pimpri Chinchwad मध्ये दिवसेंदिवस गुन्हेगारीच्या घटनांमध्ये वाढ होत चालली. अशातच एका अल्पवयीन मुलीची निर्घृणपणे हत्या करण्यात आल्याची घटना समोर आली आहे. दोन परप्रांतीय तरुणांनी Komal Jadhav नावाच्या अल्पवयीन मुलीची निर्घृणपणे हत्या केली. या प्रकरणाचा पोलिसांनी सखोल तपास केला असता धक्कादायक माहिती समोर आली. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार Pimpri Chinchwad परिसरात रविवारी रात्री आरोपी उदयभान यादव याने 18 वर्षीय तरुणी कोमल जाधवची निर्घृणपणे हत्या केली. या प्रकरणात उदयभानने आपल्या भाच्याची मदत घेतली होती. या दोघांनी अत्यंत थंड डोक्याने कट रचून कोमलची हत्या केली. दोघांनी एका दुचाकीवरून तिचा पाठलाग केला. त्यानंतर Pimpri Chinchwad शहरातील वाल्हेकरवाडी परिसरात रविवारी रात्री कोमल भरत जाधववर धारदार शस्त्राने वार करून भर रस्त्यात तिचा निर्घृणपणे खून केला होता. यानंतर आरोपी घटनास्थळावरून फरार झाले. पण हत्येची घटना उघडकीस आल्यानंतर अवघ्या काही तासांत पोलिसांनी दोन्ही आरोपींना बेड्या ठोकल्या. पोलिसांनी आरोपींची कसून चौकशी केली असता त्यांनी हत्येची कबुली दिली. तसेच हत्येचं कारण देखील त्यांनी सांगितलं. या प्रकरणी उत्तर प्रदेशचा रहिवासी असलेला 45 वर्षीय इसम आणि मुख्य आरोपी Udaybhan Yadav आणि त्याच्या सख्या भाच्याला पोलिसांनी अटक केली. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार मयत तरुणी आणि आरोपी हे शेजारी राहत होते. शेजारी राहत असल्यामुळे दोघं एकमेकांना ओळखत होते. उदयभानने कोमलला आर्थिक मदतही केली होती. पण उदयभान यादवच्या मनात मात्र वेगळाच विचार चालला होता. तो कोमलच्या जवळ जाण्याचा प्रयत्न करत होता, पण कोमलने त्याला नकार दिला आणि फटकारून काढलं. याचाच राग त्याच्या मनात होता. यातूनच त्याने हे कृत्य केलं असावं अशी माहिती पोलिसांनी दिली आहे. दरम्यान 8:30 वाजेच्या सुमारास रविवारी ही घटना घडली. आरोपी Udaybhan Yadav हा मुख्य आरोपी आहे. त्याने आपल्या भाच्याची मदत घेतली. दोघांनी धारदार शस्त्रांनी पोटावर आणि मानेवर वार केले. अतिप्रमाणात रक्तस्राव झाल्यामुळे कोमलने जागेवर जीव सोडला. रात्रभर घटनेचा तपास करून लगेच दोन्ही आरोपींना अटक केली. दोघांनी गुन्ह्याची कबुली दिली. मुख्य आरोपी उदयभान हा कोमलच्या घराच्या समोर राहत होता. दोघांमध्ये आर्थिक व्यवहारही झाला होता. या व्यवहारातून त्याने कोमलची हत्या केल्याचं समोर आलं. मुलगी अल्पवयीन आहे. पोस्को अंतर्गत गुन्हा दाखल केला आहे. या प्रकरणाचा अधिक तपास करून पुढील कारवाई केली जाईल अशी माहिती Pimpri Chinchwad चे SP Sachin हिरे यांनी दिली आहे.